इंडक्शन रुरल, औषधांचा विचारपूर्वक वापर. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या विषयावर, औषधांचा विचारपूर्वक वापर आणि त्यातील आपली जबाबदारी काय आहे. पण त्याआधी तुम्हा सर्वांना विनंती, आकडेवारीनुसार अजूनही 70% आशांनी HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नाही. अथक कष्ट करून तयार केलेले हे व्हिडिओज आपले ज्ञान वृद्धिंगत करण्यासाठी आहेत. आपण जर सबस्क्राईबच केले नाही तर तुम्हाला नोटिफिकेशन कसे येणार? त्यामुळं कळकळीची विनंती, चॅनलला आत्ताच लगेच सबस्क्राईब करा. तर आशाताई, येऊयात आपल्या मुख्य विषयावर. आपल्या गावात आजही अनेक लोक असा समज करून बसलेत की सलाईन किंवा इंजेक्शन घेतल्याशिवाय बरंच होत नाही. म्हणूनच काही वेळा पेशंट मागे लागतात, सलाईन लावा, इंजेक्शन द्या. पण हे योग्य नाही. सलाईन म्हणजे काय असतं? पाणी, मीठ, थोडी साखर, बस. हेच आपण घरच्या घरी मीठ, साखर पाण्याच्या स्वरूपात घेतलं तरी परिणाम तसाच होतो. म्हणून सलाईन आणि इंजेक्शन फक्त डॉक्टरांनी सांगितल्यावरच आणि गरज असेल तेव्हाच. आता पाहूयात आणखीन एक गैरसमज. टॉनिक घेतलं की ताकद वाढते. पण खरं बघितलं तर टॉनिक म्हणजे महागडं पाणी, साखर, थोडंसं जीवनसत्व आणि मोठ्या जाहिराती. घरचं पौष्टिक अन्न, ताजं ताजं गरम गरम प्रेमानं बनवलेलं, हेच खरं टॉनिक आहे. लोक स्वतःच औषधं घेतात. ताप, डोकेदुखी, पोटदुखी, जुनं औषध घरात असेल तर तेच वापरतात. पण हे खूप धोकादायक असतं. पेन किलर घेतली तर पोट बिघडू शकतं, कधीकधी आतून रक्तस्राव होऊ शकतो. तसंच ॲलर्जीच्या गोळ्या झोप आणतात, म्हणून अपघात होण्याची शक्यता वाढते. अँटीबायोटिक्स बरेचदा चांगले म्हणजेच लाभदायक जीवाणू मरतात, जुलाब होतात, कधीकधी ॲलर्जिक रिॲक्शन होऊन जीवही धोक्यात येतो. काही औषधं लिव्हर आणि किडनीवर वाईट परिणाम करतात. ही अवयव आपलं शरीर स्वच्छ ठेवतात, म्हणून त्यांचं नुकसान टाळायला हवं. लहान मुलांसाठी मोठ्यांची औषधं अजिबात नाही. औषधांची मात्रा ही वजनानुसार ठरते. चुकीची मात्रा म्हणजे मोठा धोका. गरोदर महिलांनी तर कोणतीही औषधं घेण्यापूर्वी सरकारमान्य डॉक्टरांचा सल्ला घ्यायलाच हवा, कारण त्याचा परिणाम थेट बाळावर होऊ शकतो. औषधं वेळेवर आणि योग्य डोसनंच घ्या, ना जास्त ना कमी. आशाताई, तुमच्या सांगण्यावर लोक विश्वास ठेवतात. तुमच्यामुळेच ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तुमचं मार्गदर्शन कुणाचं आयुष्य वाचवू शकतं. आणि हो, समाजाच्या आरोग्यासाठी तुमचं मोलाचं योगदान असंच सुरू राहो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाभार्थ्यांना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.